मित्रांनो, बट्ट्या खायला हे बघा, बट्ट्या करायची तयारी चालू आहे. हे बघा, मिक्सर चालू आहे. तुला खायची का बट्टी? काय मग कच्चेच काय?
कोमल पोरग पा. कढीपत्ता घे किंवा थोडा कढीपत्ता घे.
या मित्रांनो बट्ट्या खायला. तुला खायचे भाऊ बट्ट्या? काय खायचं अजून? बट्ट्या. वेदिका, तुला काय खायचं?
वरण.
कच्च्याच खाऊ राहिली?
कच्चा नको ग.
कच्च्या नको खाऊ ना, पोट दुखन ना. कच्च्या नको खाऊ.
काय झालं? तू पॅन्ट काऊन काढू राहिला काय? दुसरी काऊन?
दुसरी घालायची पॅन्ट.
काऊन?
आण मग तिडून जाय, आण ना तिडून. काढायची का? बर, उकळून घेतलेल्या आहे बट्ट्या. नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. हे बघा, आज आम्ही बनवतो आहे बट्ट्या. शिवा, बट्ट्या खायच्या ना तुला? हे बघा, इकडं बट्ट्या आता तयार करायच्या आहे. गॅसवरती भगुना ठेवलेला आहे. हे बघा, कढीपत्ता आणलेला आहे, गवती चहा आणलेली आहे मित्रांनो. हे बघा, आपल्या शेतातलीच आहे.